हॅलो.
हॅलो, आमदार बांगर साहेब बोलताय ना?
हा, बोला बोला.
जय भीम साहेब.
जय भीम, जय भीम, बोला ताई.
सर मला ना ते शाळा आहे ना, निवासी शाळा.
हा हा.
हां, तर तिथं आम्हाला लॉकडाऊनमध्ये थांबवलं होतं सर.
बर बर बर.
तर मग हां, तर परत मग सगळे जॉईन केले सर, पण मला घेत नाहीत आहे सर.
ताई, नाव काय तुमचं?
माझं सविता संतोष घोंगडे.
सविता संतोष, हे नाव लिहून घेते. ठीक आहे.
हां, सविता.
कोणी कुठं होते तुम्ही?
निवासी शाळेला, निवासी शाळा.
समाज कल्याण.
कळमनुरी, इंदिरानगर, हां, समाज कल्याण. मी तुम्हाला एक निवेदन द्यायला आले होते सर.
काळजी करू नका. बरं ताई, बरं बरं.
विद्यानगरमध्ये का कुठंतरी आले होते, तुम्ही आले होते तिथं, लग्न का काहीतरी होतं.
बर बर बर.
तर मी तिथं निवेदन दिलं, तर त्याच्यामुळं ते म्हणतात की तुम्ही तिथं गेले होते साहेबांकडं, तर म्हणूनच मला घेत नाही. मग पूर्ण सगळ्याला घेतलं सर.
कोण आहे ताई तो अधिकारी?
तो सर आहे तिथले, ही इथले प्रिन्सिपल कवठेकर सर आहेत सर.
त्याला काळजी करू नका, लगेच सांगतो मी त्यांना आणि तुम्हाला जॉईन करायला लावतो.
ठीक आहे सर, thank you sir.
हा, चला चला चला, जय भीम, जय भीम.
हो हो ठीक. हो, जय भीम.
हॅलो.
आमदार बांगर बोलतो.
नमस्ते सर, नमस्ते.
नमस्कार. अरे, ते सविता घोंगडे म्हणून आहेत, त्यांना काय कामावून बाजूला केले तुम्ही? ते घ्या त्या बाईला, गरीब बाई आहे ती.
नाही सर, ते मध्यंतरी कोरोना काळामध्ये कर्मचारी बंद होते.
अरे, पण तिला एकटीलाच काढलं ना, बाकीच्याला घेतलंय ना.
5-6 महिने. नाही सर, ते 5-6 महिने पुण्याला गेले होते सर त्यांनी.
हो, तर करा ते ऍडजस्ट करा, कसं करायचं तर. असं करू नका. तिला पाठवतो मी, तिला जॉईन करून घ्या. टेम्पररी बेसवर काय त्याला ते काय लय मोठं संकट असते का?
सर, हे सर
तुमच्या वरिष्ठाला मेल टाका, काय टाकायचं टाका आणि सांगा आणि करून घ्या ते. कोणाला बोलायचे मला दुसऱ्याला?
नाही, तसं नाही सर, ते कंपनीकडे असते, ते कंपनी अपॉइंट करत असते कर्मचाऱ्यांना.
कोण कंपनी आहे सांगा ना, कोणती कंपनी आहे? त्या कंपनीला तुमच्या माहितीसाठी इतकी निथळ पाण्यानं धुतलेली आहे का कंपनी?
नाही, तसं नाही सर.
मग आता एक जर एखादा जर तुम्हाला कॅन्डिडेट जर सांगितलं, तुम्ही जर घेत नसाल तर चुकीचं आहे ना.
पण त्यांना त्यांना मी बोललो सर काल की बाबा जर वॅकन्सी असेल तर तिथं करून टाकतो बाबा, आपलं काही विषय नाही त्याचा.
कंपनी कोणाची आहे ती?
ते BVG company आहे सर.
त्या कंपनीवाल्याला सांगा कोण आहे तो कंपनी चालवतो तो, त्याला सांगा आमदाराचा फोन आलता म्हणून, ते तेवढं करून घ्या.
बरं.
नाही तर उगी मी खुसपटकट टाकत बसेल तर चांगलं नाही होणार. गरीब बाई आहे बिचारी ती, तुम्हाला सांगतो, मागासवर्गीय बाई आहे ती, तिला काय उगी ती विनाकारण तिला फिरवायला पाहिजे, इकडे जाण तिकडे जाण तिकडे जाण. करून घ्या तेवढं ते.
ठीक आहे सर.